नमस्कार, आज आपण जांभूळ खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. जांभूळ हे अतिशय छोटे पण बहुगुणी असे फळ आहे. साधारण उन्हाळ्याच्या शेवटी आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला बाजारात छान टपोरी अशी जांभळं यायला सुरुवात होते. जांभळामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, फायबर मोठ्या प्रमाणात असतात. नुसते जांभूळच नाही तर जांभळाच्या आतील बिया, जांभळाची साले आणि जांभळाची पाने देखील उपयुक्त असतात. जांभळ जांभळाचा रस पिल्याने यकृताला खूप मोठा फायदा होतो. जांभळाचा रस पिल्याने यकृताला येणारी सूज कमी होते, त्याचे काम व्यवस्थित चालते. जांभळाचा रस हा खूप उपयुक्त आहे. जांभळाच्या झाडाच्या लाकडापासून पात्र बनवून त्या पात्रामध्ये रात्रभर पाणी ठेवून सकाळी ते पाणी मधुमेह रुग्णाला दिले जाते. त्यामुळे मधुमेह कंट्रोल होण्यास मदत होते. तसेच जांभळाच्या झाडाची कोवळी पाने जुलाबावर उपयुक्त आहे. जुलाब होत असतील तर जांभळं खाल्ले तरी चालते. त्याचप्रमाणे जांभळाची जी झाडाची साल असते त्या सालीचे चूर्ण बनवून सकाळ संध्याकाळ जर त्याच्याने दात घासले तर दाताचे कुठलेही विकार होत नाही. घसा दुखत असेल तर जांभळांच्या बियाचे चूर्ण करून कोमट पाण्यामध्ये ते चूर्ण टाकून त्याने गुळण्या केल्या तर घशाची सूज कमी होते, घसा दुखणे थांबते. अशा प्रकारे हे जांभूळ खूप उपयुक्त आहे. त्याचे आपण नियमित रोज सेवन केले पाहिजे. त्यामुळे आपल्याला हृदयविकार, डायबिटीज, मधुमेह, स्त्रियांचे विकार इत्यादी होण्यापासून जांभूळ रोखते. इत्यादी विकार त्यापासून होत नाही. जांभूळ खाताना ते नेहमी स्वच्छ धुवून मीठ लावून खावे, त्यामुळे ते बाधत नाही. तसेच जांभूळ हे उपाशी पोटी खाऊ नये, जांभूळ हे दुधासोबत खाऊ नये. अशा प्रकारे ह्या जांभळाचा उपयोग आपण केला पाहिजे आणि त्याचा आपल्या आरोग्याला नक्कीच फायदा होईल. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.